हे कोणाचे हो? काय भाव गेले?
1180.
1180. कुठं लिहिले तुम्ही? कोणतं बियाणं होते?
20.
असं आहे का? बघून घ्या शेतकरी, 1180 रुपये गेलेला कांदा आहे मित्रांनो. बघून घ्या सगळेजण, 1180. काय भाव गेले हो? 1255. कोणत्या कंपनीचे बियाणं होते? येलोराचं बियाणं आहे मित्रांनो. 1255 गेलेला कांदा आहे. क्वालिटी बघून घ्या, 1255. गोल्टी कोण आहे तुमची गाव? काय भाव गेली?
635.
635. गोल्टी माल आहे, बघून घ्या मित्रांनो, 635 रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, 635. हे तुमचे गाव?
हा,
काय भाव गेले?
1155.
1155. कुठले तुम्ही शेतकरी?
सिद्धापूर.
सिद्धापूरचे शेतकरी. 1155 कांदा गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, 1155. क्वालिटी बघून घ्या कांद्याची, 1155. कोणतं बेन होते?
पंचगंगा.
पंचगंगाचं बेन आहे मित्रांनो, बघून घ्या. काय भाव गेल काका तुमचे? हा, काय हे का?
580 गेला. बदलाय झाली.
हा, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 500 रुपये गेलेला आहे. डागी कांदा आहे, बघून घ्या मित्रांनो.
नाही सर, सुटला म्हणे.
काय भाव गेले हो? काय भाव गेले?
1160.
1160. कुठले तुम्ही?
बालगाव.
बालगाव. कोणतं बियाणं होते?
कोणतं आहे रे?
1100 किती? 1160 रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या, सिद्धांचं बियाणं आहे. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला हो तुमचा? 1305 गेले. कुठले तुम्ही?
आंबेवाडी.
तांबेवाडी शेतकरी आहे. 1305 गेलेला आहे कांदा मित्रांनो, बघून घ्या. कोणतं बियाणं होतो? पंचगंगाचं बियाणं आहे, रॉयल पिंकचं. बघून घ्या मित्रांनो, 1305 रुपये गेलेला कांदा आहे.
5 रुपये.
कुठं आहे हो शेतकरी? काय भाव गेला हो कांदा?
पाणी प्यायला गेली.
असं आहे का? काय भाव गेला काका तुमचे? हा, 525 गेलेला कांदा आहे, डागी कांदा आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 525 गेलेला आहे.
काय भाव गेले हो काका हे? 1300 रुपये. कुठले तुम्ही शेतकरी? वरखेडचे शेतकरी आहे. 1300 रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या, क्वालिटी कांद्याची बघून घ्या मित्रांनो. 1300 रुपये गेलेले कांदे.
काही चव नाही.
कोणतं बियाणं होतं काका हे? घरगुती बियाणं होतं हे. बघून घ्या मित्रांनो. तुमचे काय भाव गेले हो? 1250 रुपये गेलेला कांदा. कुठले तुम्ही? वायगावचे शेतकरी आहे. 1250 रुपये गेलेला कांदा. बघून घ्या मित्रांनो, सगळे शेतकरी मित्र बघून घ्या. आपलं गंगापूरचं मार्केट आहे, बघून घ्या. पुढले कोण शेतकरी तुम्ही का? काय भाव गेले तुमचे? 1165 गेलेला कांदा आहे. कोणतं बेणं होतं काका हे? 1165 रुपये. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, 1165 रुपये गेलेला कांदा आहे हा. कुठले तुम्ही? सिद्धापूरवाडीचे शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो. काय भाव गेले काका तुमचे? काय भाव गेले?
1265.
1265. पुढले कांदे 1265 रुपये गेले. कोणतं बेणं होतं काका हे? येलोराचं बेणं आहे. बघून घ्या मित्रांनो, 1265 रुपये गेलेला कांदा आहे. तुम्ही कुठले हो? वागलगावचे शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो. काय भाव गेले? 1275 गेलेला कांदा आहे हा. बघून घ्या. कोणतं बेणं होते? आंबरचं बेणं आहे. बघून घ्या, आंबर सीडचं बेणं आहे मित्रांनो. बघून घ्या. काय भाव गेले हो हे?
हा.
तुम्ही का? 1265 गेलेले. बघून घ्या मित्रांनो. कोणतं बेणं होते?
केर फार.
बरं, 1265 रुपये गेलेले आहे मित्रांनो. बघून घ्या क्वालिटी कांद्याची. काय भाव गेले काका हे? 1010 रुपये. बघून घ्या, गोल्टा कांदा हे 1010 रुपये गेलेला आहे. कोणतं बेणं होतं काका हे? प्रशांतचं बेणं आहे. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. तुम्ही कुठले? गंगापूरचे शेतकरी आहे.
मला गाडर लोकांना.